आंबेगाव शिरूरमध्ये गुरु शिष्याची टक्कर होण्याची शक्यता. आंबेगाव शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे ज्येष्ठ नेते सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम यांच्यात मुख्य लढत होईल अशी चर्चा आहे. देवदत्त निकम हे वळसे पाटलांचे जुने सहकारी शिष्य असून त्यांच्याच तालमीत तयार झाल्याने ही लढत अटीतटीची होईल असा अंदाज राजकीय जाणकारांनी वर्तवला आहे. महायुती सरकारकडून आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या जोरावर दिलीप वळसे पाटील यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. वळसे पाटील गेली 35 वर्षे आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे सलग 7 वेळा प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांच्या माध्यमातून आंबेगाव मतदारसंघात विविध विकास कामे मार्गी लागली आहेत. तालुक्यातील आरोग्य केंद्रे, आश्रमशाळा, महावितरणाची केंद्रे, नाट्यगृहे, उजव्या आणि डाव्या कालव्याची वितरिका, रस्ते, नळ पाणी पुरवठा योजना, समाज मंदिरे इत्यादी विविध कामांसाठी विशेष निधी उपलब्ध करून दिला आहे. भीमाशंकर कारखाना, शरद बँक यासह विविध संस्थांच्या माध्यमातून हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध झाला आहे. त्यामुळे या मतदारसंघात वळसे पाटील यांची ताकद मोठी आहे. महाविकास आघाडीकडून देवदत्त निकम यांचे नाव समोर येत असले तरी ते अद्याप उमेदवार जाहीर झाले नाहीत. महाविकास आघाडीकडून ShivSena ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष सुरेश भोर, सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक विश्वास थोरात, ॲडव्होकेट सुनील बांगर, महिला संघटिका सुरेखाताई निघोट हे इच्छुक आहेत. राष्ट्रवादी Sharad Pawar गटाकडून देवदत्त निकम हे इच्छुक आहेत. सध्या आंबेगाव तालुक्यात देवदत्त निकम यांना उमेदवारी मिळेल व ते निवडून येतील अशी चर्चा आहे. मात्र या जागेसाठी शिवसेनेचे सुरेश भोर अतिशय आग्रही आहेत. असे असले तरी महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते जो उमेदवार देतील त्याचा प्रचार देखील आम्ही करू असे देखील ते सांगत आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना आंबेगाव तालुक्यातून मिळालेले मताधिक्य हे देवदत्त निकम व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी मिळून केलेल्या कष्टामुळे व तालुक्यात Sharad Pawar यांना मानणारा मोठा वर्ग असल्यामुळे व Sharad Pawar यांना मिळालेली सहानुभूती यामुळे खासदार कोल्हे निवडून आले. तशीच सहानुभूती विधानसभेलाही मिळू शकते. या पार्श्वभूमीवर देवदत्त निकम यांनी उमेदवारी मिळेल या अपेक्षेने मतदारांच्या गाठीभेटी घेण्यावर भर दिला आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.